हे आम्ही RP सारखं वाटायचं.
तळ्याच्या त्या तारा आहेत ना, गंजडल्यात म्हणून करंट घेत नाही. नाही तर मी बऱ्याच जणांचं काम काढलं. सहा मोटारी जायचं नाही, मी पक्का वैतागलो.
वाघळे आणि पिंपरी दुमाला परिसरामध्ये सातत्याने केबल चोरीचे प्रकार घडत आहेत आणि आमची स्वतःची 2-3 वेळा केबल चोरीला गेलेली आहे आणि इथे अनेक शेतकरी आहेत, सर्वांची या ठिकाणी केबल चोरीला गेलेली आहे. तर ह्या केबलमधले सर्व तांब इथं याच्यामधले सर्व तांब्याच्या तारा ते सोलून नेत आहेत आणि इथं बिबट्याच्या भरपूर प्रमाणात भीती आहे, त्याच्यामुळं आम्ही काही संध्याकाळचं इथं येऊ शकत नाही आणि ते दरवेळेस केबल तांब्याच्या केबल कट करून दरवेळेच्या ठिकाणी घेऊन जात आहेत. तरी माझी या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे की आपण यामध्ये तात्काळ दखल घ्यावी अशी विनंती. त्यातून या ठिकाणी शेतीला हमीभाव नाही, त्यातून आम्ही दरवेळेस 2-2 3-3 वेळा जर केबला टाकायचं म्हणलं तर अवघड आहे. या तांब्याच्या तारा तांब्याच्या केबल खूप महाग आहेत, आम्ही या ठिकाणी दरवेळेस टाकू शकत नाही. अशी या ठिकाणी माझी प्रशासनाला विनंती आहे की या तात्काळ दखल घ्यावी.
वाघाळे आणि पिंपरी दुमाला या शिवावरती जवळजवळ 20 ते 25 विहिरी आणि बोरवेल आहेत. त्या बोरवेलचे सर्रास तारांची चोरी ही वारंवार घडते. त्याचं कारण असं आहे की आम्ही रात्रीचे बोरवेल किंवा मोटर चालू करायसाठी येऊ शकत नाही, कारण तिथे बिबट्याचे भय आहे आणि ते भय असल्यामुळं आम्ही ते रात्रीचे येत नाही. त्याचाच हे घेऊन ते रात्रीची चोरी करण्यासाठी येतात आणि ती केबल चोरून नेतात. अशी जवळजवळ आहे ना ही चौथी ते पाचवी वेळ झालेली आहे. आणि ते मग केबल जवळजवळ प्रत्येक विहिरीची 100 ते 150 मीटर वायर ही कट करून घेऊन जातात आणि जागेवरती सोलतात. ह्या अशा प्रकारची सोललेली वायर आहे, तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये कुठलीही वायर नाही. ती अशी जवळजवळ प्रत्येक विहिरीची आम्ही काही ठिकाणची तशी ठेवलेली आहे, काही ठिकाणची आम्ही गोळा करून इथं हे दाखवतोय. पण या प्रशासनाला आम्ही विनंती करतो की हे कुठपर्यंत चालणार आहे आणि कुठपर्यंत आम्ही त्या केबलची नवीन टाकत राहायची आणि पुन्हा वारंवार ती केबल बदलत राहायची. एवढी 3 आणि 4-4 5-5 हजार रुपयाची केबल जर प्रत्येक वेळेला चोरी गेली आणि आठवड्याला चोरी गेली तर ते एक वेळेला ते उत्पन्न घेणंसुद्धा शेतकऱ्यांना अवघड जाईल. ह्या पद्धतीत प्रशासनाने जरा याच्याकडं गंभीरतेने विचार करून आम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करावा.